नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. संक्रांत जवळ आलेली आहे. सगळ्यांच्याच घरात तिळगुळ लाडू, गुळपोळ्या हे पदार्थ बनवले जातात. आज मी तुम्हाला जो पदार्थ दाखवणार आहे तो अगदी पारंपरिक आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिलोऱ्या. ह्या तिलोऱ्या एकदा करून ठेवल्या की एक ते दीड महिना आरामशीर टिकतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तिलोऱ्या बनवण्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. एका बाउलमध्ये टाकून घ्यायचा आहे. आपल्याला सेम प्रमाणामध्ये एकच वाटी पाणी टाकायचं आहे. जेवढा गूळ घ्याल तेवढंच पाणी टाकायचं. गुळाचं आपल्याला पाणी करायचं आहे. गूळ त्यामध्ये वितळला पाहिजे. पाणी आपण इथे थंडच वापरलं आहे. गूळ विरघळेपर्यंत एक छोटी वाटी तीळ घेतली आहे, पॅनमध्ये टाकायची. आपल्याला तीळ ही एक मिनिटभर कमी गॅसवर भाजायची आहे, अगदी मंद आचेवर. तीळ थोडीशी गरम झाली की एक वाटी गव्हाचे पीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक छोटी वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. मंद आचेवर दोन्हीही पीठ अगदी छान असं भाजून घ्यायचं आहे. पिठाचा कलर न बदलता पीठ आपल्याला भाजायचं आहे अगदी कमी गॅसवर. दोन ते तीन मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला म्हटलं की ही रेसिपी पारंपरिक आहे. पूर्वी गहू तांदूळ भाजून याचं पीठ तयार केलं जायचं. आता ते करत बसण्यापेक्षा थोडंसं भाजून घेत आहोत. पीठ आपलं छान असं भाजून झालं आहे. गूळही पाण्यामध्ये छान वितळला आहे. पीठ आपलं छान असं थंड झालं आहे. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये तीन ते चार चमचे मैदा टाकायचा. मैदा पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तीन ते चार चमचे तूप किंवा तेल टाकायचं आहे. मी इथे थंडच वापरत आहे. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. पीठ आपल्याला तुपामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी दोन्ही हाताने छान असं मिक्स करायचं आहे. त्याची अशी मूठ वळल्या गेली पाहिजे ह्या पद्धतीने. गुळाचं पाणी टाकून घ्यायचं. पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे.
गुळाचं पाण्याचं कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. मी बाउलमध्ये थोडंसं पाणी उरून ठेवलं आहे. आवश्यक असेल तर पाणी वापरायचं. पीठ थोडंसं मिक्स झाल्यानंतर थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे. जायफळामुळे छान अशी टेस्ट येते. उरलेलं गुळाचं पाणी टाकून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा गोळा तयार झाला. पीठ आपल्याला जास्त घट्ट नाही भिजवायचं, थोडंसं मध्यम ठेवायचं आहे. ह्या पद्धतीने पीठ आपलं छान असं भिजून झालं आहे. एक पाच ते दहा मिनटं भिजू द्यायचं. दहा मिनिटानंतर पीठ आपलं छान भिजलं आहे. एक गोळा घ्यायचा आहे. पोळपाटावर मळून घेऊया. याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटण्यासाठी पिठाची अजिबात गरज वाटत नाहीये. पोळी आरामशीर लाटल्या जात आहे. ह्या तिरोळ्या खूप टेस्टी होतात. पोळी आपली छान लाटून झाली आहे. एका डब्याच्या झाकणाने छोट्या छोट्या तिलोऱ्या कापून घेणार आहे. एका पोळीमध्ये चार तिलोऱ्या कापून घेतल्या आहे, बघू शकता. अशा पद्धतीने तिलोऱ्या तयार करायच्या आहे. पोळी जास्त जाड नाही किंवा जास्त बारीकही नाही लाटायची, मध्यम ठेवायची आहे. सर्व तिलोऱ्या अशाच तयार करून घेऊया. तयार झालेल्या तिलोऱ्या ताटामध्ये ठेवूया. सर्व तिलोऱ्या तयार केल्या आहे. कढईमध्ये तेल छान गरम झालं आहे. तिलोऱ्या आपण तळून घेणार आहोत. तेल खूप गरम झालं आहे. आल्हादाशी तिलोऱ्या सोडायच्या आहे. मध्यम आचेवर छान अशा तळून घ्यायच्या. थोडंसं असं तेल सोडत. तिळगुळ लाडू, तिळाची चिक्की आपण बनवतच असतो. ह्या तिलोऱ्या अवश्य तयार करून बघा, घरातले सर्वच आवडीनं खातील.
झाऱ्याने खालीवर करत तिलोऱ्या आपल्या छान तळून झाल्या आहे. मस्त अशा टम्म फुगल्या आहे, बघू शकता. तळलेली तिलोरी प्लेटमध्ये काढूया. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. सर्व तिलोऱ्या मी अशाच तळून घेणार आहे. बघू शकता अशा खुसखुशीत तयार झाल्या आहे तिळाच्या तिलोऱ्या. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.